तर साधारण तीन तासाचा प्रवास करून आम्ही संभाजीनगरातनं शंक्याच्या लग्नाच्या ठिकाणी आलो. हे बघा आपले मित्रमंडळी, हा देव्या या सगळे जवळपास पाच सात वर्षानं भाई आम्ही एकमेकांना भेटतोय.
मी दिसायलोच नाही. दहा दहा.
त्या लग्नात काय केलं होतं रे मग?
लग्नाला अजून वेळ होता, वरातही पण निघायची बाकी होती. कधी एकदा डीजे वाजतोय आणि आम्ही कधी एकदा ठेका धरतोय असं झालं होतं. शंकर भाऊ आमच्या वहिनीसोबत जिथं तिथं बॅनरवर झळकत होताच. लग्नाची तयारी अजून बरीच बाकी होती, त्यामुळं आम्ही इकडं तिकडं सध्या तरी भटकत होतो. भर उन्हात नाचायचं असल्यामुळं सोबत पाणी ठेवणं गरजेचं होतं, त्यामुळं पोरांनी खास बाटल्यांमध्ये पाणी भरून घेतलं होतं.
आरामात सुधार. पाहुणे आहे, पाहुणे पाहुणे.
अवघ्या काही मिनिटात आता लग्न लागणार होतं. नवरदेव रेडी होता, पण नवरी अजून तयार व्हायची बाकी होती. तेवढ्याच वेळात आम्ही नवरदेवाची भेट घेतली.
नवरदेव.
घ्या वर, घ्या पटकन, चला. धर ती दुईडी एक जण धर, कर करवल धर, करवल धर, आता ते अंगावर टाका, घ्या काही.
येजाच कधी येते ते आपली.
नवरदेवाची भेट झाली की आम्ही थेट डीजेकडे वळलो. डीजेचं गाणं पाहून आमचं अंग थिरकत होतं. वरातीत नाचायला तर सुरुवात आम्हीच केली, पण इथून पुढे खरी मजा होती.
डॉक्टर डॉक्टर, गाणं लावा, गाणं लावा. एक नाही येत, नाही येत. डॉक्टर, गाणं लावा. एक एक गाणं पाहिजे, एक एक गाणं पाहिजे, एक गाणं, एक गाणं, एक गाणं. गाणं लाव एक.
ए शुभ्या.
ए आला रे, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, पटपट पटपट टाळ्या.
आदरणीय अजय कुमार यादव सर, लातूर. आदरणीय अजय यादव सर यांचे. हॅलो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
सर्वकल्याण फलेश्वरार्थं शोभितं मोदकं
मधुपर्क पूजन करा.
आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्याचे समास मने रुक्मा पुत्र वडील.
शंक्याचं लग्न एकदाच झालं. बिचारा आता संसाराला लागला होता. विशेष म्हणजे लग्नामध्ये त्याला भरपूर सारं सामान आलं होतं. पलंगापासून ते देवाच्या मंदिरापर्यंत असं सगळं काही सासरे भावानं शंक्याला देऊन टाकलं होतं. इकडं रव्या थेट अँकर होऊन लोकायला स्टेजवर बोलवत होता. नव्या जोडप्याला आम्ही सगळ्यांनी मिळून दोन खास गिफ्ट आणले होते. या दोघांनाही हे गिफ्ट तिथंच खोलायला लावलं. दोघंही जाम खुश झाले.
अरे
दमान काय नको करू, आहे वेळ आहे.
घ्यायला
हा, घाबरू नका.
टाळ्या टाळ्या.
वा वा.
वा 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 वा.
फोटो तर घेऊ दे बे. अरे घ्यायला व्हिडिओ
अरे नाही रे, सगळे फोटो मध्ये येत नाही की.
हा, काढ काढ की डबा.
आम्ही घेतो फोटो, तुम्ही फोटोची चिंता करू नका.
अरे त्याच वाटतं ते.
हा ना मग ती का ते घालणार
आता ते उलट बरोबर उलटच दिले ते.
ए, ते वॉरंटी कार्ड आहे व्यवस्थित ठेव.
वा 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 वा.
माय गॉड.
हा मग ती घालतो का?
आम्ही म्हणलं होतं डब्यात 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 डबा करावं कस तरी.
घालतो कधी?
घालता येते का पण तुला ते?
शंकर चॅम्पियन आहे ना, चॅम्पियन सारखीच घड्याळ पाहिजे.
म्हणजे त्याचे आकडे नसतात व्यवस्थित.
आई आई.
तू शेअर मार की रे.
हा.
शंकर
गुलाबी गुलाबी हिंदी में वो भी.
हा हा ए डग्या घे उखाणा घे तूच आता.
उदयगिरी राऊतचा छावा आहे आपला शंकर.
हा,
नवोदयचा पण स्कूल कॅप्टन होता शंकर.
अरे ते असते का काही ते महत्वाचं?
आता काय नाही, वहिनीला
अरे काय नसतं आता.
हा, जाऊ दे आता.
वहिनी बोर होऊन जातील नवोदयच्या गप्पा ऐकू ऐकू.
नाही काय सांगू नको तू.
कुत्र्याला सांगू नका तू.
ते कुत्रे कुत्रेवाला सांग.
ते पुढच्या कार्यक्रमात काय संख्या.
जमतंय.
वाजवा टाळ्या वाजवा. बघ
हे बघ, जमलं नाही.
नाही नाही,
ते
उलट झालं.
सवय सवय.
हळूहळू होत असते. हा.
हा एकदम सागर.
बरोबर नाही. येईन येईन. अहं. अहं, जमलं नाही. अरे बा काय
जमलं का नाही?
नाही
नाही जमलं जमलं
का
नाही नाही
नाही.
ना असं करायला जमा नाही, घाई नको करू.
अरे कसं?
शंक्या नर्वस व्हायला वाटायला शंक्या.
हे जात हा वा वा
वा वा वा वा वा.
वा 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 ए
डाव्या डाव्या हातात.
ए शंक्या, सगळं काय तू तूच शिकवावं लागले का वहिनीला?
हा मग
हा
त्याला काय समजेल ना?
आता एवढं गिफ्ट, एवढं मोठं गिफ्ट दिलंय,
हे बघ हे बघ,
असं.
मोठं नाव पाहिजे आता.
हा लय मोठ.
आमच्यावर नका मारू फक्त.
हे जा म्हणले तर बसा लागन चोप.
चला घ्या वहिनीला, लेडीज फर्स्ट.
प्रेमानं प्रेमानं.
हा द्या माईक द्या आता,
हा
घ्या घ्या माईक घ्या माईक घ्या.
माईक द्या, माईक द्या, माईक माईक.
ते पहिलेच घेऊ नका फक्त.
ए ऋषिकेश माईक घे रे.
घ्यायचं का?
ज्युनियर जर ऐकत आहे ना गोष्टी त्याला सांगा रे जरा.
यार ते डबे कुठं टाकले ते लाव की ना.
ओ अण्णा
ए शंक्या.
बोल यार शुभ्या.
यार खुशी दाखव ना.
ओ
फ्रॉम हिंगोली.
हिंगोले.
ओनली
एक आयुष्यात एकच हिंगोले भेटणार आहे तुला.
लग्न झालं, गिफ्टही मिळालं, पण आता विषय होता तो उखाण्याचा. आता या दोघांनी काय उखाणे घेतलेत ते तिसऱ्या व्हिडिओमध्ये.
हॅलो.
खोलू का?
नको नको.
ए, थांब.